सविस्तर पाहूयात. Rahul Narvekar यांच्यावर काही आरोप करण्यात आलेले आहेत. निवडणुकीमधील उमेदवारीचा अर्ज मागे घेण्यासाठी आमच्यावर दबाव होता अशा स्वरूपाचा आरोप करण्यात आलेला आहे. विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांनी विरोधी पक्षांच्या उमेदवारांना अर्ज दाखल करताना धमकावल्याचा आरोप केला जातोय. नार्वेकर यांचं वर्तन आचारसंहितेचा भंग करणारे असल्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत, तसंच त्यांच्या कार्यालयामधील सत्तर अधिकारी आणि कर्मचारी आणि Rahul Narvekar यांचे नातेवाईक असलेल्या उमेदवारांच्या निवडणूक प्रचारामध्ये सक्रिय भाग घेत आहेत, या सर्वांवर सुद्धा आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांच्याकडे पत्राच्या मार्फत केली आहे. अधिकची माहिती जाणून घेऊया. जुई जाधव आपल्या सोबत आहेत. जुई, Rahul Narvekar यांच्यावर आरोप करण्यात आलेले होते, यानंतर आता हर्षवर्धन सपकाळ यांची काय मागणी आहे?
आपण पाहतोय ऋतुजा की मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी दोनशे सत्तावीस प्रभागांसाठी अर्ज भरण्याची तारीख खरं तर होती काही दिवसांपूर्वी. मात्र याच अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांच्यावर जे विरोधक होते, म्हणजे इतर पक्षातील, काँग्रेस पक्षातील असेल किंवा शिवसेना, मनसे या पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांच्यावर अरेरावी करण्यात आली आणि त्यांना अर्ज भरू नका अशी धमकी देखील देण्यात आली होती, असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. आणि त्या संदर्भात आचारसंहिता भंग करण्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांना पत्राद्वारे केला आहे. खरं तर आपण जर पाहिलं तर मग मुंबईतील कुलाबा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक दोनशे पंचवीस, दोनशे सव्वीस आणि दोनशे सत्तावीस मधून Rahul Narvekar यांचे तीन नातेवाईक हे खरं तर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र या तिघांच्या विरोधात जे अर्ज दाखल करत आहेत ते अर्ज दाखल करताना Rahul Narvekar खरं तर त्यावेळेला तिथे उपस्थित होते आणि जे विरोधक आहेत त्यांचा अर्ज तुम्ही घेऊ नका अशा प्रकारची दमदाटी करत असल्याचा आरोप हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. तसा व्हिडिओ देखील त्यांच्याद्वारे व्हायरल करण्यात येत आहे, ज्यात Rahul Narvekar आपल्याला स्पष्टपणे दिसत आहेत. त्यासोबतच जे अधिकारी तिथे काम करतात ते अधिकारी Rahul Narvekar यांच्याच कार्यालयाचे असल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. आता त्यांनी थेट आयुक्तांनाच पत्र लिहिलं आहे. मात्र आता आयुक्त नेमका याच्याकडे किती गांभीर्यतेने पाहत आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
हम्म धन्यवाद सविस्तर माहितीसाठी जुई.
ऋतुजा.